स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला सैन्य दलांसाठीच्या शौर्य पुरस्कारांची घोषणा करण्यात आली. ऑपरेशन सिंदूर अंतर्गत पाकिस्तानातील मुरीदके आणि बहावलपूर इथल्या दहशतवादी समूहांच्या मुख्यालयांना आणि पाकिस्तानी लष्करी मालमत्तेला लक्ष्य करणाऱ्या भारतीय हवाई दलाच्या लढाऊ वैमानिकांसह 9 अधिकाऱ्यांना वीरचक्र हे युद्धकाळातलं तिसरं सर्वोच्च शौर्य पदक जाहीर झालं आहे. भारतीय हवाई दलानं या कारवाईत किमान 6 पाकिस्तानी विमानं पाडली होती. ऑपरेशन सिंदूरसाठी भारतीय हवाई दलाचे उपप्रमुख air marshal Nareshwar Tiwari, western air commander air marshal Jitendra Mishra आणि हवाई मोहिमांचे महासंचालक एअर मार्शल अवधेश भारती यांच्यासह 4 भारतीय हवाई दलाच्या अधिकाऱ्यांना सर्वोत्तम युद्ध सेवा पदक जाहीर झालं आहे. हल्ले करण्यात आणि स्वतःच्या हवाई क्षेत्राचं रक्षण करण्यात महत्त्वाची भूमिका बजावल्याबद्दल 13 भारतीय हवाई दलाच्या अधिकाऱ्यांना प्रतिष्ठित युद्ध सेवा पदक जाहीर झालं आहे. या अधिकाऱ्यांमध्ये air vice marshal Joseph Soares, AVM Prajwal Singh आणि एअर कमांडर अशोक राज ठाकूर यांचा समावेश आहे. भारतीय हवाई दलाच्या 26 अधिकाऱ्यांना आणि वायू सैनिकांना वायुसेना पदक जाहीर झालं आहे. यात पाकिस्तानमधील लक्ष्यांवर हल्ला करण्याच्या मोहिमांमध्ये भाग घेतलेले लढाऊ वैमानिक आणि भारतीय भूमीवर पाकिस्तानने आखलेले सर्व हल्ले हाणून पाडणारे S-400 आणि इतर हवाई संरक्षण प्रणाली चालवणाऱ्या अधिकाऱ्यांचा समावेश आहे. माजी पश्चिम नौदल commander vice admiral SJ Singh यांना ऑपरेशन सिंदूरमधील त्यांच्या योगदानासाठी सर्वोत्तम युद्ध सेवा पदक जाहीर झालं आहे. तर नौदल उपप्रमुख व्हाईस ॲडमिरल तरुण सोबती यांना उत्तम युद्ध सेवा पदक आणि नौदल मोहिमांचे महासंचालक व्हाईस ॲडमिरल AN Pramod यांना युद्ध सेवा पदक जाहीर करण्यात आलं आहे. भारतीय लष्कराच्या 2 वरिष्ठ अधिकाऱ्यांना सर्वोत्तम युद्ध सेवा पदक जाहीर झालं आहे. लष्कराच्या जवानांना 4 कीर्तिचक्र, 4 वीरचक्र, 8 शौर्यचक्र जाहीर झाले आहेत.